नमस्कार बालदोस्तांनो, आपल्या आजीच्या गोष्टी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. गणपतीच्या गडबडीमुळे मला 15 दिवस काही गोष्ट अपलोड करायला नाही मिळाली, पण आज मी एक नवीन छान सुंदर गोष्ट तुम्हाला सांगते. गोष्टीचं नाव आहे भली खोड मोडली. काय नाव आहे? भली खोड मोडली. तर काय होतं, एका गावामध्ये दोन बंगले असतात, शेजारी शेजारी बंगले असतात, चांगले असतात बंगले. आणि त्या बंगल्यांच्या मध्ये एक भिंत असते ज्याला डिव्हायडर वॉल म्हणतात. आलं लक्षात? म्हणजे ही हद्द तुमची आणि ही हद्द आमची असं दाखवणारी जी भिंत असते, तुम्ही आमच्या हद्दीत यायचं नाही, आम्ही तुमच्या हद्दीत यायचं नाही. कारण इंच इंच जमीनसुद्धा खूप महाग आहे, तेवढ्यासाठी ती डिव्हायडर वॉल घालायला लागते. तर ती विभाजक भिंत, त्याला मराठीत विभाजक भिंत म्हणतात, ती घातलेली असते. पण काय होतं, एका बंगल्यातली माणसं खूप चांगली असतात आणि दुसऱ्या बंगल्यातली माणसं ना खूप खट्याळ असतात, अगदी भयंकर खट्याळ असतात. काही माणसांना ना लोकांना त्रास दिला की खूप मजा येते. ही विकृती असते ॲक्च्युली, एका प्रकारची विकृती आहे, चांगला स्वभाव नाही हा. दुसरा रागवला, चिडला की ह्या माणसांना मजा येते, समोरचा माणूस रडला की मजा येते, अशी ती माणसं होती. तर ती माणसं काय करायची माहिती आहे? सकाळी उठले, घर साफसूफ केलं, स्वतःचं झाडून बिडून झालं की जो घरातला कचरा असायचा ना तो कचरा घ्यायचे आणि भिंतीवरून दुसऱ्या बंगल्याच्या कंपाऊंडमध्ये टाकायचे. आता ह्यांचं अंगण साफ, ह्यांचा बंगला साफ, पण दुसऱ्यांचा बंगला तर घाणेरडा झाला की नाही. मग त्या लोकांना राग यायचा की तुम्ही एवढा बंगला घेतलाय, चांगला मोठा बांधलाय, श्रीमंत आहे ना, एक हे ठेवा ना, सफाई कामगार ठेवा. आपल्या इथे सगळीकडे म्युन्सिपाल्टीचे पण सफाई कामगार येतात. बाहेर डबा ठेवा कचऱ्याचा, त्याच्यात कचरा टाका, तो सफाई कामगार घेऊन जाईल. तुम्ही आमच्या अंगणात का कचरा टाकता? हे लोक त्यांना नेहमी सांगायची, नेहमी सांगायची, पण ती लोक काही ऐकायची नाही. बघायचे, हळूच बघायची तिकडे कोणी नाही ना, आणि पटकन कचरा टाकायचे. रोज त्यांची भांडणं, रोज त्यांची भांडणं. त्या बाईला खूप कंटाळा आला. आता बरं घर घेणं काही सोपं काम आहे का? एवढा मोठा बंगला बांधला आणि असे शेजारी मिळाले, करणार काय, जाणार तरी कुठे? प्रत्येक वेळेला जागा घेणं सोपं नाही, जागा खूप महाग असतात. ही बाई खूप कंटाळली या शेजाऱ्यांना, अगदी कशी ही माणसं आपल्याला मिळालीत म्हणून. पण त्या बाईचा ना एक तरुण मुलगा होता. तर तो आईला म्हणतो, आई थांब, घाबरू नकोस, आपण ह्यांची ना भली खोड मोडूया. तर आई म्हणते काय करणार? म्हणे नाही, आपण भांडायचं नाही, काय नाही, जाऊ दे, टाकतायत ना कचरा, टाकू दे, थांब मी आयडिया करतो. आणि तो काय करतो, अशी भिंत असते ना, तर त्या भिंतीच्या बाजूला असा सरळ आयताकृती मोठा खड्डा खणतो, मोठा चर खणतो, त्याला मराठीत चर असं म्हणतात. आणि त्याच्यातली माती अशी बाजूला काढून त्याचा डोंगर करून ठेवतो आणि आपण आपलं सगळं बाकीचं वापरतो तो कंपाऊंड. या लोकांची सवय काही जात नाही, सकाळी उठायचं, कचरा घ्यायचा आणि ह्यांच्या अंगणात टाकायचा. पण काय झालं होतं, त्यांनी काय केला होता, खड्डा केला होता. त्याच्यामुळे ते लोक जे कचरा टाकायचे तो सगळा त्या खड्ड्यात पडायचा आणि त्याच्यामुळे तो उडायचाही नाही खड्डा झाल्यामुळे. इतके दिवस कशी जमीन प्लेन होती, मग त्यांनी तिकडे केर कचरा काही टाकला, कागद कपडे, की ते सगळ्या ह्यांच्या अंगणभर व्हायचे ना. पण आता ह्यांनी काय केलं, तिकडे खड्डा केला, त्याच्यामुळे तो सगळा कचरा खड्ड्यात पडायचा एका ठराविक जागी. आणि मग तो मुलगा काय करायचा, थोडा तो खड्डा भरला काही ठराविक लेवलला की तो कचरा नीट प्लेन करायचा, त्याच्यावर त्यांनी बाहेर काढून ठेवलेली जी माती होती ना ती माती टाकायचा आणि जरासं पाणी बिणी मारायचा, असं करायचा. पुन्हा यांचा खड्डा त्या कचरा पडायचा. ह्या लोकांना पण कळत नव्हतं की अरे ही माणसं आता शांत कशी झाली, आपण कचरा टाकतोय तरी ही माणसं ओरडत कशी नाही, भांडत कशी नाही, आपल्याला शिव्या कशी देत नाही. त्यांना ते सगळं ऐकायला पण मजा यायची, शिव्या ऐकायला पण मजा यायची. असतात बाळांनो अशी काही माणसं असतात की ज्यांना अशा खोड्या काढायला आवडतात. पण ही लोकं काही बोललीच नाही आणि ते लोकं असेच खड्ड्यात त्यांच्याकडनं कचरा टाकायचे आणि हा मुलगा तो खड्डा जो होता तो ठराविक लेवलला आला की त्याच्यावर काढून ठेवलेली माती टाकायचा, पाणी करायचा. आणि असं करता करता त्या मुलांनी त्या खड्ड्यामध्ये एक चांगलं खत तयार केलं. तुम्हाला सायन्समध्ये असेल बघा, कचऱ्यापासून खत निर्माण होतं, तसं त्यांनी त्या खड्ड्यात चांगलं कचऱ्यापासून खत निर्माण केलं. आणि त्या लोकांनी आता बंगलाच होता, बंगला म्हटल्यावर त्यांच्याकडे कंपाऊंड होतं, छान छान झाडं लावली होती त्यांनी, गुलाब, मोगरा, जास्वंद ही झाडं लावली होती, पेरूचं झाड लावलं होतं, चिकूचं झाड लावलं होतं, सीताफळाचं झाड लावलं होतं. मग त्यांनी ते खत काढलं आणि आपल्या सगळ्या झाडांना थोडं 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 खत घातलं. आणि त्या खतामुळे काय झालं, त्यांच्या झाडांना चांगली मस्तपैकी फळं लागली, मोठी मोठी गोड सीताफळं लागली, पेरू लागले, चिकू लागले, चांगली मोठी मोठी जास्वंदाची फुलं यायला लागली, मोगरा बहरला, गुलाबाला चांगले डेरेदार असे गुलाब यायला लागले. मग त्या मुलाने एक दिवस काय केलं, भरपूर फळं आली, भरपूर फळं आली, सीताफळं आली ना, मग ती सीताफळं भरपूर सीताफळं घेतली, एका टोपलीत ठेवली, त्याच्यावर छान गुलाबाची फुलं ठेवली आणि त्या शेजाऱ्यांच्याकडे गेला. त्या शेजाऱ्यांना काही कळेच ना, हा मुलगा सीताफळं आणि गुलाबाची फुलं घेऊन काय आमच्याकडे आला. त्यांनी त्यांचा दार वाजवलं, घरात गेला आणि म्हणाला, हे फळं तुम्हाला घ्या आणि तुम्हाला thank you म्हणायला आलो मी. तर ह्यांना हे आणखीनच कोड्यात पडले की thank you म्हणायला, आपण तर ह्यांना त्रास देतो आणि त्रास देऊन सुद्धा हा आपल्यावरती thank you बोलतो, आपले आभार मानतो, हे काय? ते बुचकळ्यातच पडले की असं काय झालं, हा का बरं आपलं thank you म्हणतो. तर तो घरातला मुलगा आणि माणूस ती बाई त्याला विचारते, काय काय झालं, कशाला thank you म्हणता?
नाही नाही, तुम्ही जो आमच्या ह्याच्यात कचरा टाकला ना, त्या कचऱ्यापासून मी चांगलं खत तयार केलं आणि ते खत मी आमच्या झाडांना घातल्यामुळे आमच्या झाडांना भरपूर छान फळं लागली. ही घ्या फळं त्याची, ही मी तुम्हाला भेट म्हणून ती सीताफळं आणलेत आणि ही काही गुलाबाची फुलं आणलेत. असं म्हटल्यानंतर ते चाटच पडतात. अरे च्या, आपण करायला काय गेलो आणि झालं काय. आणि अशा लोकांना ना आपल्यापासून कोणाला फायदा झालेला अजिबात आवडत नाही, अजिबात नाही आवडत. तसं ते लोक ओशाळली पण आणि त्यांनी मग कचरा टाकायचा बंद केलं. अशी त्यांची खोड त्या मुलांनी जिरवली, भली खोड मोडली त्यांची की तुम्ही टाकताय टाका, आम्हाला त्याचा फायदाच येतो. आता खत सुद्धा विकत घ्यायला गेलं ना, त्याला हिंदीमध्ये खाद म्हणतात, ते सुद्धा विकत मिळतं. मग ह्याला तर फुकटचंच खत मिळालं. तेव्हापासून ती लोक त्यांच्या कंपाऊंडमध्ये कचरा टाकायची बंद झाली. अशी त्या मुलाने त्यांची खोड मोडली. बाळांनो, गोष्ट कशी वाटली? आवडली का? आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या गोष्टीपर्यंत जय श्रीराम.